मदत नाही तर शेल्यावर.
मी एक
ह्या साईडला लाव.
चला तिकडे चला. पण गड्डे, अरे राहू दे ना, पूर्ण गड्डे अरे राहू दे ना, नको. चला, हे तिकडे राहू दे, चला. पूर्ण गड्डे आहेत. होते का डॉक्टर साहेब?
व्हिडिओ करतायत.
ठेकेदारावर, प्रशासनावर झालीच पाहिजे.
कारवाई झालीच
झालीच पाहिजे.
या भ्रष्टाचार, रोडचा भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
निषेध असो, निषेध असो, प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
प्रशासनाचा निषेध असो.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
रस्त्यावर खड्डे बनवून ठेवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा,
विजय असो.
युवक काँग्रेसचा
विजय असो, विजय असो.
ठीक आहे, बंद करा. टेंबाळखेडी राष्ट्रीय महामार्ग या मार्गाचं काम मागील 5 वर्षापासून सुरू आहे, परंतु या महामार्गाचं काम एवढं निकृष्ट आणि भ्रष्टाचार यामध्ये एवढा झालेला आहे की 5 वर्षापासून ह्या रस्त्याचं बांधकाम अजूनही सुरू आहे. या ठिकाणी या गड्ड्यामुळे, या निकृष्ट या रस्त्याच्या बांधकामामुळे कित्येक लोकांचे या भागातील जीवसुद्धा गेले आहेत. आणि या रस्त्याच्या चांगल्या बांधकामासाठी काँग्रेसतर्फे आंदोलनही केले होते, मोर्चेही केले होते, परंतु या भ्रष्ट ठेकेदाराला आणि या भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांना जनाची नाही तर मनाची अजिबातसुद्धा लाज नाही आहे. आत्ताच या ठिकाणी या रस्त्याचं जे बांधकाम आहे, या सरळ रस्त्यावर मोठमोठे गड्डे तयार करून ठेवले आहेत, जेसीबीने खोदून ठेवले आहेत आणि यांना काही सूचना नाही, दिशानिर्देशक नाही. त्यामुळे कालच एक मोठा अपघात झाला. अशा या रस्त्यावाल्या ठेकेदाराला या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या रस्त्याचं बांधकाम चांगलं करावा, अशी आमची युवक काँग्रेसची मागणी आहे.
धन्यवाद.